मित्रांनो नमस्कार. मी आता कोथिंबीरच्या वावरापाशी आहे. जे धनं पेरले होते ते पावसाच्या अगोदर पेरले, त्याच्यानंतर ना दोन दिवसांनी पाणी भरलं आणि जसा पाऊस चालू झाला तर कालपर्यंत पाऊस होता. तर आता त्याला पेरून सतरा अठरा दिवस झाले. तर बघा आता कोथिंबीर जे आहे ते दिसायला लागलेली आहे. बघा जे आहेत ना दिसायला लागली. आणि याआधी जो व्हिडिओ केला होता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर दिसत नव्हती. मी दहा दिवस झाले होते पेरून त्यावेळेस व्हिडिओ केला तर तेव्हा कोथिंबीर दिसत नव्हती. आणि आत्ता जर बघितला कोथिंबीर आता ही दिसते बघा. आणि असं जर बघितलं त्याचे तास आहेत बघा लांबपर्यंत ते दिसत आहे. म्हणजे ती कोथिंबीर आपली दिसायला लागलेली आहे. हे बघा वरंब्यावरती चांगली दिसते. अच्छा इकडं बघा, इकडं तर खूपच चांगली उतरलेली आहे. फक्त आता एकदा त्याच्यातलं जे तण आहे, जे गबाळ आहे ते काढायचं. खूप चांगली अशी कोथिंबीर उतरली आहे. आता आपण यूट्यूबवरती बघतो आठ दिवसात कोथिंबीर उतरते, पंधरा दिवसात उतरते, दहा दिवसात उतरते. आमची कोथिंबीर उतरायला सोळा ते सतरा दिवस लागलेले.
आणि आत्ता पण सकाळ संध्याकाळ जे पाळ आहेत ते पाळ येत राहते, त्याच्यामुळं अजून कोथिंबीरला पाणी देण्याची किंवा भरण्याची वेळ नाही आलेली. पाळ म्हणजे पाऊस. तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.